श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. नवरात्रीचा दुसरा दिवस, देवी ब्रह्मचारिणी कथा. नवरात्रीमध्ये देवी दुर्गेच्या नऊ रूपांची, नऊ शक्तींची पूजा आराधना केली जाते. देवीच्या नऊ रूपांपैकी ब्रह्मचारिणी हे देवीचं दुसरं रूप आहे, जे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजलं जातं. देवीने ब्रह्मात लीन होऊन तपश्चर्या केली आणि म्हणून ती ब्रह्मचारिणी. मातेचे हे रूप तपस्विनीचे आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे जो तपस्या करतो. तिचे रूप अतिशय देखणे, तेजस्वी आणि भव्य आहे. मातेच्या उजव्या हातात नामजपाची जपमाळ आणि डाव्या हातात कमंडल जे आहे ते आहे. ती पांढरी वस्त्र परिधान करते. तिच्या उपासनेच्या दिवशी साधकाचे मन हे स्वाधिष्ठान चक्रात स्थित असते. त्यांची उपासना केल्यानं तप, संयम, त्याग, सद्गुणांची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी मातेच्या कृपेने संयमाची प्राप्ती होते आणि व्यक्ती अत्यंत कठीण परिस्थितीतही कर्तव्यापासून विचलित होत नाही, त्याला विजय प्राप्त होतो. तिचा पूर्वजन्मात हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून जन्म झाला. नंतर देवर्षी नारद मुनींनी भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी तिला कठोर तपश्चर्या करायला सांगितली आणि या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चारिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. एक हजार वर्ष तिने फळे खाऊन तपश्चर्या केली. तप करताना तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला. तिने तीन हजार वर्षापर्यंत जमिनीवर पडलेली बेलपत्र खाऊन दिवस काढले आणि त्यामुळे देवीचे एक नाव अपर्णा असंही पडलं. अनेक हजार वर्षांच्या या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत अशक्त झाले. तिची अवस्था पाहून तिची आई खूप दुःखी झाली आणि तिने तिला या कठीण तपश्चर्येपासून परावृत्त करण्यासाठी उमा अशी हाक मारली आणि तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवीचे एक नाव उमा असेही पडले. तिच्या च तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. सर्व देव देवता, ऋषी, देवी ब्रह्मचारिणीच्या तपस्येचे कौतुक करू लागले आणि तिचे अभूतपूर्व पुण्य पाहून म्हणून वर्णन करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी तिला उद्देशून प्रसन्न होऊन म्हणाले, हे देवी, तुमच्या इतकी कठोर तपश्चर्या आजपर्यंत कोणी केली नाही. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पती रूपात प्राप्त होतील. आता तुझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे. तू तुझ्या वडिलांच्या घरी जा, असा ब्रह्मदेवांनी वर दिला. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने अनंत फळांची प्राप्ती होते आणि तप, त्याग, वैराग्य, सद्गुण, संयम यासारख्या सद्गुणांमध्ये वाढ होते. जीवनातील कठीण संघर्षातही माणूस आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने व्यक्तीला त्याच्या कार्यात यश प्राप्त होते, सिद्धी प्राप्त होते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.